ते आपल्याला वेळ मागितली होती ना, तसं म्हणले की नाही भैया?
बस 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 असं पाहिजे.
हो, बरोबर.
ते तेल चालवलं ना तर ते चालेल, ते एकत्रित आलं पाहिजे असं काही नाही.
त्यांनी सांगितलं की आपल्याला एक त्यांनी वेळ मागितली होती, तर ते चौकशी चालू आहे, ह्याची वेळ मागितली होती. आपण आरोपी अटक करा.
हा, ठीक आहे, थांबलं पाहिजे आपण.
हा, आरोपी
ठीक आहे,
आणि ठाम
झाले की आता?
बरोबर.
आहे, आपण ठाम झालो ना तर याला तोंड पडेल, नाही तर मग आपण किती थोडे थोडे दिवस आहे.
नाही नाही, आम्ही तर करणारच आहे. आम्ही 10 दिवसाच्या 10वा उद्या झाला म्हणजे आम्ही म्हणजे
बरोबर. तुम्ही नाही, आम्हालाही सांगितलं पाहिजे ना, आम्ही केलं पाहिजे ना.
नाही नाही, सगळीकडेच होणार आहे.
आपणच ना, आपणच ना, सगळे आपण एकच आहोत.
तुमच्याशी समन्वय ठेवूनच ते आम्ही शेवटी लोकल आहेत ना, आम्हाला सुरुवात करावीच लागेल. ते बाकीचं होईल त्याच्याच आम्ही सहभागी होऊ. पण आम्ही 11व्या दिवसापासून आमचं नियोजन आम्ही सुरू करतो. मग त्याच्यात मग महाराष्ट्र कसा त्यांच्या त्यांच्या परिणय करतो.
हो,
हा कसा प्रतिसाद देतो त्याच्यावर अवलंबून आहे.
नाही, देणार, प्रत्येक जण देणार, देणार, देणार.
नाही,
नाही नाही नाही,
तालुक्यात.
आम्हाला लोकललाच आम्ही
हे बघा, हे हा जो विषय
मान
सर बर का सर, आता आम्ही संगमनेरवरून आलोय, आम्हाला आत्मीयता आहे म्हणून आलो का नाही?
आहे हा विषय म्हणजे
हो, नक्की नक्की.
मग हे हा विषय कसा आहे माहिती आहे का?
आत्मीयता नसेल तर काय लोक मरत नाही का?
हा विषय
लोक मरतात,
आत्मीयतेचाच आहे
एकट्या संतोष देशमुखांचा नाही राहिला आता.
सगळं काही होत आहे, परंतु मरण्या मरण्याचे प्रकार आहेत,
आणि विषय स्वतः कसा आहे
हा विषय एकट्याचा नाही राहिला.
प्रकार आहेत, प्रकार आहेत.
का हा व्यक्ती
आणि म्हणून मग आपण त्यासाठी ह्या कुटुंबाला कुठेतरी सांत्वन
असे भरपूर संतोष देशमुख होतील ना, जर याच्याकडे जर
त्यांचा जो स्वभाव आहे,
त्याला
दुर्लक्ष केलं तर.
त्यांच्या चरित्राचा 15 वर्ष माणूस सरपंच राहतो, म्हणजे लोकांत मिसळणाराच राहतो
कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका ठेवली पाहिजे.
हो.
आणि लोकांचं काम करणाराच राहतो. आता त्यांनी स्वतः काही तिथे भांडण करायला गेलेले नव्हते.
नाही
गावातला भांडण होत असताना प्रमुख पदाधिकारी म्हणून जाणारच आहे.
जाणार नाही.
त्याचा राग तुम्हाला एवढा मनात येण्याची काही गरजच नाही. थांबून इथे तिथे बंदऱ्याचं भांडण आहे का कुठं रस्त्याचं भांडण आहे, कशाचं भांडण आहे?
आणि सर याच्यामध्ये हा मग तो खरा मुद्दा आहे मेन.
बरं, त्याच्यात एवढ्या क्रूरतेनं विषयच नाही. सगळ्यात म्हणजे एवढी क्रूरता कशामुळे?
आणि दुसरं एक असं ते आर्थिक म्हणतात, सरपंचाच्या घरावरून कळतं ना आर्थिक बाबतीचा सरपंच आहे की नाही.
तर आम्ही बघितलं.